Bhusawal बाजारपेठ पोलीस ठाण्यांची संयुक्त कामगिरी. भुसावळ शहरातील हनुमान नगर येथील टीव्ही ग्राउंडजवळ बेकायदेशीरपणे गावठी पिस्टल आणि जिवंत काडतूस बाळगणाऱ्या तरुणावर भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याच्याकडून गावठी पिस्टल व जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. याबाबत शनिवारी दिनांक एक मार्च रोजी रात्री अकरा वाजता भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भुसावळ शहरातील हनुमान नगरमधील टीव्ही ग्राउंडजवळ संशयित आरोपी किशोर जाधव उर्फ गोजऱ्या वय वर्ष बत्तीस राहणार वाल्मिक नगर भुसावळ हा तरुण बेकायदेशीरपणे हातात गावठी पिस्टोल आणि जिवंत काडतूस घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती भुसावळ बाजारपेठ पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने शनिवारी एक मार्च रोजी रात्री नऊ वाजता कारवाई करत संशयित आरोपी किशोर जाधव उर्फ गोजऱ्या याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गावठी पिस्टोल आणि दोन जिवंत काडतूस जप्त केले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी किशोर जाधव उर्फ गोजऱ्या याच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल वाघ हे करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.